नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पंढरपुरात पूरसदृश स्थिती, प्रशासनाची झोप उडाली. उजनी व वीर धरणातून मोठ्या प्रमाणात भीमा नदीत विसर्ग सुरू आहे. वीर धरणातून बावीस हजार तीनशे साठ क्युसेक व इतर इतका उजनीतून एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग सोडल्यानं पंढरपुरात त्रेसष्ट हजार नऊशे साठ इतका विसर्ग झालाय. त्यामुळे पंढरपुरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पंढरपुरात जुना दगडी पूल पाण्याखाली गेलाय. तालुक्यातील आठ कोल्हापूर पद्धतीचे बंधारे कोणत्याही क्षणी पाण्याखाली जातील अशी परिस्थिती आहे. बंधाऱ्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. या पाण्यानं चंद्रभागेच्या वाळवंटातील पुंडलिक मंदिरे पाण्याखाली गेले. आषाढी यात्रा काळात पूर परिस्थिती उद्भवू नये म्हणून प्रशासनानं आषाढी वारीपूर्वीच चंद्रभागेच्या पाण्याचं नियोजन करण्यास सुरुवात केली आहे. रात्रंदिवस प्रशासन जातीनं लक्ष देत आहे. पुंडलिक व इतर मंदिरे अर्धी पाण्यात बुडाली आहेत. महाद्वार विपद्रस्त, घाटाला पाणी लागलं आहे. यामुळे भाविक घाटाच्या पायऱ्यावर बसून स्नान करत असल्याचं चित्र आहे.